चाकणची वाहतूक कोंडी गेली सहा वर्ष जी प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे ही केवळ परमिशन आणि त्या परमिशनमधून मिळणारं कमिशन यापुरतीच ऑथॉरिटी राहिली. या सगळ्या कारभारामुळे, या सगळ्या गलथानपणामुळे आणि या सगळ्या मलिदा खाण्याच्या सवयीमुळे आज सफर कोण करतंय, आज त्रास कुणाला होतोय, तर सर्वसामान्य नागरिकांना होतोय. चाकणचा श्वास गुदमरतोय, या वाहतूक कोंडीमध्ये गुदमरतोय. स्थानिक नागरिकच नाही तर या पुणे नाशिक हायवेवरून प्रवास करणारा प्रत्येक प्रवासी, या प्रत्येक प्रवासाच्या मनात हे नक्कीच प्रश्न आहेत. आम्ही टोल भरतो, आम्ही रोड टॅक्स भरतो, आम्ही पेट्रोल सेस भरतो, आम्ही पेट्रोल डिझेलवर टॅक्स भरतो. ही नक्की वाहतूक कोंडीचं नेमकं कारण काय, यासाठी जबाबदार असणाऱ्या संस्था कोणत्या? ही केंद्र सरकारची जबाबदारी आहे की राज्य सरकारची जबाबदारी? या प्रकल्पामध्ये जो विलंब लागतोय, जी दिरंगाई होते, वारंवार या गोष्टी बदलल्या जात आहेत, या गोष्टी होण्यासाठी झारीतले शुक्राचार्य नेमके कोण आहेत? जय शिवराय, मी डॉक्टर अमोल कोल्हे. चाकणची वाहतूक कोंडी पुणे नाशिक महामार्गावरून जाणाऱ्या किंवा मराठवाड्यातून मुंबईकडे जाणाऱ्या किंवा चाकण परिसरात राहणाऱ्या प्रत्येकासाठी खरं तर ही नेहमीची डोकेदुखी आहे. गेली सहा वर्ष या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं वेगवेगळ्या माध्यमातून ही वाहतूक कोंडी सोडवण्याचा वारंवार कसोशीनं प्रयत्न करतोय, परंतु प्रामाणिकपणे सांगायचं तर अजूनही या गोष्टीमध्ये, ही वाहतूक कोंडी सोडवण्यामध्ये पूर्णपणे यश हे मला आलेलं नाही. त्यामुळे नैतिक जबाबदारी या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं ही नक्कीच माझी आहे. पण त्याचबरोबरीनं ही नक्की वाहतूक कोंडीचं नेमकं कारण काय, यासाठी जबाबदार असणाऱ्या संस्था कोणत्या? ही केंद्र सरकारची जबाबदारी आहे की राज्य सरकारची जबाबदारी? या प्रकल्पामध्ये जो विलंब लागतोय, जी दिरंगाई होते, वारंवार या गोष्टी बदलल्या जात आहेत, या गोष्टी होण्यासाठी झारीतले शुक्राचार्य नेमके कोण आहेत आणि हा एकूण चाकणच्या वाहतूक कोंडीचा मुद्दा कसा सोडवला गेला पाहिजे, यासाठी खरं तर हा आजचा व्हिडिओ करतो. येत्या नऊ ऑक्टोबरला ट्रॅफिक मुक्त चाकण कृती समितीच्या वतीनं पी एम आर डीवर एक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चाला माझा पूर्ण पाठिंबा आहे, कारण चाकणचा श्वास गुदमरतोय, या वाहतूक कोंडीमध्ये गुदमरतोय. केवळ स्थानिक नागरिकच नाही तर या पुणे नाशिक हायवेवरून प्रवास करणारा प्रत्येक प्रवासी, या प्रत्येक प्रवासाच्या मनात हे नक्कीच प्रश्न आहेत. एम I D सीमध्ये काम करणारे कर्मचारी असतील, जे कर्मचारी पिंपरी चिंचवडमध्ये राहतात, या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या मनात हे प्रश्न आहे. दिवसभर काम करायचं आणि त्यानंतर अवघ्या चाकणवरून पिंपरी चिंचवडमध्ये जाईपर्यंत जर दोन दोन अडीच अडीच तास लागणार असतील, जर स्कूल बसेस दोन दोन तीन तीन तास तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्यावर अडून राहत असतील, तर मग आम्ही टोल भरतो, आम्ही रोड टॅक्स भरतो, आम्ही पेट्रोल सेस भरतो, आम्ही पेट्रोल डिझेलवर टॅक्स भरतो आणि त्यानंतर सुद्धा अवघ्या दहा ते पंधरा किलोमीटरसाठी जर आम्हाला दीड दीड दोन दोन तास लागणार असतील, ट्रॅफिकमध्ये एवढा वेळ जाणार असेल, तर नेमकं दोषी कोण हे जाणून घेण्याचा हा नागरिकांना पुरेपूर अधिकार आहे, असं माझं स्वच्छ आणि प्रामाणिक मत आहे. तर या मुद्द्याकडे जाऊयात. नऊ तारखेला हा मोर्चा पी एम आर डीवर. काही जणांना हा प्रश्न पडेल, खरं तर पी एम आर डी का? हा एक फार कळीचा मुद्दा आहे, कारण गेली सहा वर्ष या भागाचा लोकप्रतिनिधी असताना सातत्यानं जेव्हा जेव्हा पी एम आर डी एमध्ये बैठक झाली, या पी एम आर डी एच्या बैठकीत मी सातत्यानं एका गोष्टीवर बोट ठेवलं होतं आणि ती गोष्ट म्हणजे कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन, की या संपूर्ण भागाचा तुम्ही सी एम पी तयार केला आहे का, हा कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन काय आहे. गेली सहा वर्ष यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तीन आयुक्त, तीन चार आयुक्त बदलले, पण अजूनही कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅनवर पी एम आर डी A बोलायला तयार नाही. आणि मग हा प्रश्न पडतो की मग नक्की पी एम आर डी एची भूमिका काय? स्थानिकांच्या, गरीब शेतकऱ्यांच्या, स्थानिक जे गरीब स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांच्या जागांवर आरक्षणं टाकायची, या आरक्षणं टाकून त्यांचं आर्म ट्विस्टिंग करायचं, त्यातून मलिदा खायचा आणि जी प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे ही केवळ परमिशन आणि त्या परमिशनमधून मिळणारं कमिशन यापुरतीच ऑथॉरिटी राहिली का, हा एक फार महत्त्वाचा प्रश्न तयार होतो. म्हणजे P M R D A जेव्हा एम I D C टप्पा पाच नंतर जे काही स्थानिक विकासाच्या ज्या काही गोष्टी आहेत, निवासी बांधकामं असतील, औद्योगिक बांधकामं असतील, या सगळ्यासाठी त्यामध्ये विकसन शुल्क आकारलं जातं. पण जेव्हा रस्ते डेव्हलप करायची वेळ येते तेव्हा फक्त इतर जिल्हा मार्ग डेव्हलप केले जातात. यामध्ये ग्रामीण मार्ग P M R D A develop करत नाही, P M R D A यामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लान देत नाही. इतकंच नाही तर अवघ्या दहा ते बारा फुटांचा जिथं रस्ता आहे ना तिथं P M R D A दोनशे दोनशे तीनशे तीनशे फ्लॅटच्या स्कीमला परवानगी देते. आणि या सगळ्याचा परिपाक हा येतो की यामध्ये उपलब्ध असणाऱ्या सुविधा किती आहेत, उपलब्ध असणारे रस्ते किती आहेत आणि याचा कोणताही विचार न करता धडाधड फक्त परवानग्या जर देत गेलो तर याचा सगळ्याचा ताण या सगळ्या जनसुविधांवर येतो, यातल्या कोलॅटरल रोड्सवर येतो, याच्यामध्ये ट्रॅफिक कंजेशनवर येतो आणि याचा विचार केला जात नाही. पुन्हा पी एम आर डीच्या विषयी माझा आक्षेप हा वाघोलीच्या विषयी पण तेवढाच आहे ना. आज जर तुम्ही वाघोली परिसर बघितला तर वाघोलीचं बकाल होण्याचं म्हणजे जे प्राधिकरण हे नियोजनासाठी, हा स्वतंत्र खरं तर व्हिडिओचा विषय, जे प्राधिकरण हे खरं तर नियोजनासाठी बनलेलं आहे तिथे या वाघोली परिसराचा डीपीच आता अस्तित्वात नाहीये. मात्र शेकडो एकर बांधकामांना, शेकडो एकरवर असणाऱ्या प्रोजेक्ट्सना परवानग्या दिलेल्या आहेत. जो पुणे नगर रस्ता आत्ताच ट्रॅफिकमध्ये गुदमरतोय त्याच्या या सगळ्या कोंडीमध्ये वाढ करण्याचं काम हे नियोजनाच्या ऐवजी हे नियोजन शून्य कारभाराचं उदाहरण हे पुन्हा P M R D A दाखवतोय. बरं, ज्या हा संपूर्ण आपण चाकण वाहतूक कोंडीविषयी बोलतोय, या संपूर्ण भागाचं नियोजन करण्याची जी एजन्सी आहे. आज जर आपण हे बघितलं तर या पी एम आर डी एमध्ये जवळपास माझ्या माहितीप्रमाणे साडेतीनशेच्या आसपास हे एम्प्लॉईज आहेत, पण या साडेतीनशेपैकी केवळ पंच्याण्णव जण परमनंट आहेत, बाकी सगळे कॉन्ट्रॅक्च्युअल आहेत. बाकी सगळे कॉन्ट्रॅक्ट तत्वावर यामध्ये कर्मचारी आहेत. शहराच्या नियोजनाची इतकी महत्त्वाची जबाबदारी असणाऱ्या संस्थेमध्ये जर अशा पद्धतीची हेळसांड असेल, प्रशासकीय लेवलवरच हेळसांड असेल, तर मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण पी एम आर डी एचे चेअरमन हे माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत. म्हणजे सरकारला अवघे काही दिवस झाले असंही म्हणण्याची माननीय देवेंद्रजींना खरं तर मुभा नाही आहे, कारण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हे माननीय देवेंद्रजीच मुख्यमंत्री होते. त्यानंतर पुन्हा आता माननीय देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री आहेत. आणि एकीकडे देश पातळीवर इन्फ्रामॅन ही जी एक प्रतिमा माननीय देवेंद्रजींची चर्चिली जाते किंवा ही प्रतिमा ठसवण्याचा प्रयत्न जो केला जातो, एकीकडे देश पातळीवर इन्फ्रामॅन ही प्रतिमा आपल्याला ठसवायची आहे आणि त्याचवेळी दुसरीकडे जवळपास दीड लाख कोटींचा महसूल देणाऱ्या चाकण एम I D सीमध्ये वाहतुकीची कोंडी सोडण्यात अजूनही आपल्याला अपयश येत आहे. यामध्ये पी एम आर डी एवरचा ठपका हा फार मोठा आहे आणि त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे माझं हात जोडून कळकळीची विनंती आहे की इथून मागच्या सगळ्या पी एम आर डी आयुक्तांच्या ना कारभाराची चौकशी करा. मग कुठल्या पी एम आर डी आयुक्तांना कुठल्या परवानग्या देताना काय काय केलं याच्या सगळ्या सुरस कथा तुमच्या समोर येतील, किंवा डी पीमध्ये कुणाच्या जागांवर आरक्षण टाकून कोणत्या सी एच्या ऑफिसमध्ये कोणते आयुक्त बसत होते याही गोष्टी तुमच्या समोर येतील. आणि मग या सगळ्या कारभारामुळे, या सगळ्या गलथानपणामुळे आणि या सगळ्या मलिदा खाण्याच्या सवयीमुळे आज सफर कोण करतंय, आज त्रास कुणाला होतोय, तर सर्वसामान्य नागरिकांना होतोय. येणाऱ्या जाणाऱ्या ॲम्ब्युलन्स जेव्हा दीड दीड दोन दोन तास अडकतात तेव्हा त्यातल्या नातेवाईकांच्या मनाची काय अवस्था असेल याचा आपण विचार करा. जेव्हा शाळकरी व्हॅन तीन तास अडकते तेव्हा काय असेल याचा विचार करा. So P M R D हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे एम I D C. म्हणजे एम I D सीमध्ये येणाऱ्या कंपन्यांना ही सलग मुभा ही देण्यात आली. जवळपास बत्तीसशे हेक्टर जागेवर एम I D C वसवली गेली. पण बत्तीसशे हेक्टर जागेवर कंपन्या येत असताना किती कंपन्या येणार आहेत, या कंपन्यांमुळे किती वाहतूक वाढणार आहे, या वाहतुकीसाठी पर्यायी रस्ते उपलब्ध आहेत का, त्यासाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध आहे का, याचा विचार एम I D C आणि P M R D A यांच्या कोऑर्डिनेशनने केलेला नाही, हे दुर्दैवी सत्य आहे. आजही जर आपण बघितलं तर त्या मुद्द्यावर मी पुढे येणार आहे. तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्याच्या मुद्द्यावर, या रस्त्यावर पाणी वाहून जाण्याच्या ज्या नैसर्गिक स्रोत जे आहेत हे नैसर्गिक स्रोत अनेक ठिकाणी कंपन्यांनी अडवलेले आहेत.
या कंपन्यांनी अडवलेले असल्यामुळे पाणी जायला मुभा राहत नाही आणि त्यामुळे वारंवार या रस्त्याचं किती वेळा काम केलं तरी त्याला खड्डे पडत राहतात. ही वस्तुस्थिती आहे. पण या पद्धतीनं नैसर्गिक ओढे नाले बुजवणाऱ्या, नैसर्गिक ओढे नाले अडवणाऱ्या कोणत्याही कंपन्यांवर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण ना एम I D सीचं आहे ना पुढे जाऊन पी एम आर डी एस आहे. आणि त्यामुळे रस्त्याची जी चाळण होते त्या रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये आदळणारा हा सर्वसामान्य नागरिक असतो. पण एम I D सीला सुद्धा याचं कोणतंही सोयरसुतक नाही, कारण याचं एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅनिंग होणं जे गरजेचं होतं. बत्तीसशे हेक्टरवर किती कंपन्या येतात, किती कर्मचारी असणार, त्यांची त्या कर्मचाऱ्यांच्या वाहतुकीसाठी किती बसेस असणार आहेत आणि या सगळ्या गोष्टी होऊन जर त्याचं संपूर्ण नियोजन झालं असतं तर शंभर टक्के यामध्ये हा विषय सुटला असता. आणि तिसरा यातला महत्त्वाचा विभाग येतो तो म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तुम्ही बघाल तर सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे की पुणे नाशिक हायवेचं काम सुरू होत असताना पुणे नाशिक हायवेच्या पूर्व बाजूला आणि पश्चिम बाजूला कोलॅटरल, जसं आपण ज्याला आपण म्हणतो हार्ट अटॅक आल्यानंतर बायपास सर्जरी आपण जशी करतो त्या पद्धतीनं हे कोलॅटरल हे रस्ते हे डेव्हलप केले जावेत. म्हणजे जर तुम्ही बघत असाल तर आपण ही सातत्यानं मागणी केली. पश्चिम बाजूनी जे असेल ते प्रजिमा सतरा, प्रमुख जिल्हा मार्ग सतरा जो आहे म्हणजे मोईफाटा, निघोजे, भांबोली, त्यानंतर प्रजिमा वीस आहे, प्रजिमा अठरा आहे, पापळवाडी ग्रामीण मार्ग एकवीस आहे, पापळवाडी ते कुरवंडी इतर जिल्हा मार्ग अठ्ठेचाळीस आहे. हा संपूर्ण एक लूप हा पश्चिम बाजूने हा डेव्हलप केला जावा, जेणेकरून वाहतूक कोंडीला एक त्यामध्ये मोकळीक मिळू शकेल. हा पश्चिम बाजूने. आणि पूर्व बाजूने म्हणाल तर आळंदी, शेल पिंपळगाव म्हणजे राज्यमार्ग एकशे एकोणतीस जो आहे हा राज्यमार्ग एकशे एकोणतीस जर स्ट्रेंथन झाला तर शेल पिंपळगाव, दावडी, धामणटेक, गोसाशी, वाकळवाडी, वाफगाव असं करत आंबेगाव तालुक्याच्या हद्दीपर्यंत हा पूर्व बाजूने ही कोलॅटरल डेव्हलप व्हावी. परंतु पुन्हा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सातत्यानं हा प्रस्ताव आपण बजेटमध्ये टाकून बघितला. त्यानंतर सेंट्रल रोड फंडच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनानं आता केंद्र शासनाला याची खरं तर विनंती करायची असते, त्यासाठी आपण दोनदा हा प्रस्ताव पाठवला, परंतु अजूनही यामध्ये कुठेही हालचाल झालेली नाही. आता चाकणची वाहतूक कोंडी म्हटल्यानंतर दोन प्रमुख रस्ते यामध्ये येतात, तो म्हणजे एक पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग, दुसरा तळेगाव चाकण शिक्रापूर महामार्ग. आता पुणे नाशिक महामार्गाची जी क्रोनॉलॉजी ही आपण समजून घेणं गरजेचे आहे. सुरुवातीला सहा पदरीकरणाचा प्रस्ताव होता, परंतु यामध्ये पिंपरी चिंचवड परिसरातले टेंडर मॅनेज करण्यातले चाणक्य म्हणवणारी एक व्यक्ती माझ्याकडे आली आणि त्या व्यक्तीने मला असं सांगितलं की नाशिक फाटा ते इंद्रायणी नदी हा जो टप्पा आहे हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून नॅशनल हायवेच्या पैशाने केला जावा, तो पिंपरी चिंचवडच्या कंत्राटदारांकडून केला जावा आणि इंद्रायणी नदी ते चांडोली हा दुसरा पट टप्पा हा नॅशनल हायवेच्या माध्यमातून केला जावा. आता हे जे कोणी टेंडर मॅनेज करण्यातले पिंपरी चिंचवडमधले चाणक्य, त्यांची ही मागणी होती, ते भारतीय जनता पक्षाशी संबंधित होते. भारतीय जनता पक्षाशी संबंधित असल्यामुळे त्यांनी तशी मागणी केली, परंतु पिंपरी चिंचवडमधल्या काही कॉन्ट्रॅक्टरचा पूर्व इतिहास पाहता नॅशनल हायवेनं या पद्धतीची मंजुरी करायला मनाई केली, नॅशनल हायवेनं याला परवानगी दिली नाही. याचा परिणाम असा झाला की नॅशनल हायवेकडे अधिग्रहित असलेल्या मोशीच्या पट्ट्यामध्ये अधिग्रहित असलेल्या जागेवर काही पत्र्याची शेड ही काही नेत्यांच्या काही बगलबच्च्यांची ही शेड्स होती, पण या शेडवर अतिक्रमण विरोधी पथक कारवाई करण्यासाठी त्यांचे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाचे हात मात्र बांधले गेले. साहजिकच नॅशनल हायवेच्या नियमांमध्ये, निकषांमध्ये अवेलेबल लँड विड्थ दिसत नव्हती आणि म्हणून आपण पुढचा टप्पा आधी करायला सुरुवात केली, जेणेकरून चाकणची वाहतूक कोंडी सुटावी, तो म्हणजे इंद्रायणी नदी ते चांडोली. यामध्ये टेंडर झालं सहाशे, माझ्या माहितीप्रमाणे सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा बहुतेक हा पहिला हे हा प्रस्ताव होता. यामध्ये मधुकॉन नावाची एक कंपनी एल वन आली, परंतु हीच कंपनी दुसऱ्या एका कामामध्ये ब्लॅकलिस्ट झाली. आता इकडे टेंडर निघालं, इकडे ती एल वन आली, परंतु दुसऱ्या एका कामामध्ये नॅशनल हायवेसाठी ब्लॅकलिस्ट झाली. त्यामुळे नॅशनल हायवे मधुकॉनला हे काम करू द्यायला परवानगी देत नव्हतं आणि मधुकॉनने धमकी दिली, जर आम्हाला हे काम करू देत नसाल तर मात्र आम्हाला कोर्टाचा दरवाजा ठोठवावा लागेल आणि जेणेकरून हा संपूर्ण प्रोजेक्ट हा आपला लिटिगेशनमध्ये अडकला असता. त्यामुळे माननीय गडकरी साहेबांनी हा पूर्ण प्रोजेक्ट स्क्रॅप केला आणि मग एलिव्हेटेड कॉरिडॉरची ही संकल्पना समोर आली. आता ही एलिव्हेटेड कॉरिडॉरची संकल्पना जी समोर आली यामध्ये सातत्यानं आपण पाठपुरावा करतोय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांच्या पूर्वी खरं तर मी याची आपल्याला कल्पनाही दिली होती, माननीय गडकरी साहेबांकडून याच्या संदर्भातली ही घोषणा करण्यात आली होती. डी पी आरमध्ये पी एम आर डी एने यामध्ये जे रॅम्प उतरणार आहेत या रॅम्पसाठी अतिरिक्त चौदा हेक्टरचं भूसंपादन लागणार आहे असं या नवीन डी पी आरमध्ये आलं आणि मग त्याची जबाबदारी ही पी एम आर डी एकडे निश्चित करण्यात आली. आता या भूसंपादनामध्ये नॅशनल हायवेच्या प्रोटोकॉलनुसार नव्वद टक्के जमीन अधिग्रहित असेल तर प्रोजेक्टला सुरुवात करता येते, परंतु या केसमध्ये महाराष्ट्रातल्या इतर एका प्रोजेक्टचा संदर्भ देऊन नॅशनल हायवेचे सेक्रेटरीज कॅबिनेटमध्ये गेले की नॅशनल हायवेला महाराष्ट्रामधले प्रोजेक्ट शंभर टक्के भूसंपादन असल्याच्या परवानगी देण्यात येऊ नये.
त्यामुळे त्र्याण्णव टक्के भूसंपादन असताना सुद्धा हा प्रोजेक्ट सुरू झाला नाही. मात्र आता सगळे अडथळे दूर झालेले आहेत आणि आता जी टेंडरची मुदत आहे ही माझ्या माहितीप्रमाणे चोवीस ऑक्टोबरपर्यंत ही टेंडरची मुदत आहे आणि साधारणतः पुणे नाशिक हायवेच्या एलिव्हेटेड कॉरिडॉरचं काम सुरू व्हायला अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार मार्चमध्ये, म्हणजे टेक्निकल इव्हॅल्युएशन, फायनान्शियल इव्हॅल्युएशन हे सगळं झाल्यानंतर साधारणतः मार्चमध्ये याचं काम सुरू होईल. अडीच वर्षात काम पूर्ण होणं हे अपेक्षित आहे. हा झाला पुणे नाशिक महामार्गाचा विषय. आता राहतो तो तळेगाव चाकण शिक्रापूरचा विषय. आता तळेगाव चाकण शिक्रापूरच्या विषयामध्ये मी आधी सुद्धा सांगितलं, यामध्ये मूळ रस्त्याच्या आरेखनामध्येच पाणी वाहून जाण्याची जी सोय आहे, नैसर्गिक जे काही ओढे असतील, नाले असतील, त्यांचे जे प्रवाह असतील, यांचे प्रवाह अनेक ठिकाणी अडले गेलेले आहेत आणि त्यामुळे रस्ता जेव्हाही बनतो रस्त्याच्या खाली पाणी साचतं आणि पुन्हा हे जी हेवी ट्रॅफिक असते त्यामुळे रस्त्याला खड्डे पडतात, रस्ता उखडला जातो. दुसरं महत्त्वाची गोष्ट होती त्यासाठी एक्झिस्टिंग जो आर ओ डब्ल्यू आहे त्या आर ओ डब्ल्यूमध्येच त्याचं चौपदरीकरण करण्यासाठी माननीय गडकरी साहेबांनी त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे एक हजार पंधरा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला होता. आपल्याला जर आठवत असेल तर बहुतेक चांदणी चौकाच्या जो फ्लायओव्हरचं जो भूमिपूजन होतं त्याचवेळी त्या कार्यक्रमामध्ये या प्रोजेक्टचं सुद्धा समावेश माननीय गडकरी साहेबांनी केला होता. परंतु जिल्हा नियोजनमध्ये काम करत असताना मात्र भारतीय जनता पक्षाच्या जवळ असणाऱ्या एका तथाकथित इंजिनियरने यामध्ये एक प्रस्ताव समोर आणला, तो म्हणजे हा सुद्धा एलिव्हेटेड कॉरिडॉर व्हावा. खरं तर तळेगाव चाकण शिक्रापूर एलिव्हेटेड कॉरिडॉर होणं ही भूसंपादनाच्या दृष्टीने एक जिकिरीची गोष्ट होती, परंतु काहीतरी करून वाहतूक कोंडी सुटते यासाठी आपण सातत्यानं याला सुद्धा पाठिंबा दिला. पण जो आधीच आर ओ डब्ल्यू होऊ शकला असता, ज्या आर ओ डब्ल्यूमध्ये दहाशे पंधरा कोटी रुपयांचा प्रस्ताव हा तयार झाला होता, कॉन्क्रीटचा रस्ता हा आधीच होऊ शकला असता, याला मात्र हा विनाकारण या काही झारीतले जे शुक्राचार्य आहेत अशा झारीतल्या शुक्राचार्यांमुळे याला विलंब झाला आणि आता एलिव्हेटेड कॉरिडॉर जो खरं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाकडून होणार होता, तो मात्र आता M S I D C म्हणजे Maharashtra state infrastructure development corporation या महाराष्ट्र शासनाच्या बॉडीकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे तळेगाव चाकण शिक्रापूर आता हा जो एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे हा एलिव्हेटेड कॉरिडॉर मात्र M S I D C कडून करण्यात येणार आहे. म्हणजे पुणे शिरूर असेल, सोलापूर यवत असेल आणि तळेगाव चाकण शिक्रापूर असेल, हे तीनही प्रकल्प आता M S I D C करणार आहेत. आणि यासाठी सुद्धा मॅनेजिंग डिरेक्टर ब्रिजेश मिश्रा आहेत आणि दीक्षित आहेत, ब्रिजेश दीक्षित आहेत. आणि ब्रिजेश दीक्षितजी यांनी पुणे मेट्रोच्या संदर्भामध्ये त्यांना या संपूर्ण टोपोग्राफीची खरं तर माहिती आहे, त्यांच्याकडे सुद्धा नक्कीच पाठपुरावा हा आपण करतो आहोत. पण केवळ या दोन रस्त्यांची कामं झाली म्हणून चाकणची वाहतूक कोंडी सुटणार नाही. याबरोबर आणखी एक फार महत्त्वाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, तो म्हणजे Pune Nashik semi high speed railway. Pune Nashik semi high speed रेल्वेच्या बाबतीत मी सातत्यानं आपण पाहिलं पाठपुरावा जो करत होतो, या पाठपुराव्यामध्ये चाकणमध्ये मल्टीमोडल हब असणं ही काळाची गरज होती. म्हणजे नाशिक फाट्याकडून येणारी metro, Pune Nashik semi high speed रेल्वेचं जे कडाचीवाडीच्या आसपास असणारं जे स्थानक आहे ते, सो रस्ते, मेट्रो आणि रेल्वे यांचं कॉम्बिनेशन हे जर झालं तर चाकणची वाहतूक कोंडी सुटू शकेल. मात्र जी एम आर टीने अचानक या संदर्भात काही आक्षेप उपस्थित केले. आज एकोणतीस देशांचा स्टेक त्यामध्ये आहे, परंतु जगात एकोणीस देशांमध्ये रेडिओ टेलिस्कोप आणि रेल्वे सोबत आहे. मात्र विश्वगुरू म्हणवणाऱ्या आपल्या देशाला हे का शक्य होत नाही हा प्रश्न आपण सातत्यानं संसदेत विचारतोय, मंत्री महोदयांची भेट घेतोय, त्यासाठी सातत्यानं रेल्वेच्या कमिटीवर आपण आहोत. त्यामुळे पुणे नाशिक रेल्वे हा त्याच्या कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटीच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे. तशीच मेट्रोच्या संदर्भामध्ये पी एम आर डी एनं पुढाकार घेणं हे गरजेचं आहे. आता नवीन जो एक रेल्वे मार्ग प्रस्तावित करण्यात आलेला आहे तो तळेगाव उरळी कांचन आळंदी म्हातोबाची हा रेल्वे मार्ग, ज्या संदर्भामध्ये खेड तालुक्यातल्या बारा गावांमध्ये खरोतर एक चिंतेचं वातावरण आणि हे स्वाभाविक आहे, कारण खेड तालुक्यातल्या स्थानिक भूमिपुत्रांनी शेतकऱ्यांनी जमिनी द्यायच्या तरी किती. म्हणजे जसं आपण म्हणालो की जवळपास बत्तीसशे हेक्टर जमीन ही खेड तालुक्यानं एम I D सीला दिली, एस ई झेडला दिली, रिंग रोडला दिली आणि हे हायवेला दिली. आणि हे सगळं होत असताना कुठंही नांदती घरं मोडून हा रेल्वे प्रकल्प लादला जाऊ नये यासाठी भूमिपुत्रांच्या सोबत मी स्वतः ठामपणे उभा आहे. मात्र हा प्रकल्प होत असताना याचा जर सुवर्णमध्य आपण काढू शकलो, म्हणजे समजा रिंग रोडच्या ऑलरेडी झालेल्या ॲक्विजिशनमध्ये जर याचा प्रस्ताव आपल्याला करता आला तर नक्कीच तळेगाव चाकण शिक्रापूरवरचा जो लोड आहे हा कमी होईल. आता यातली एक टोपोग्राफी किंवा सायंटिफिक एक महत्त्वाचा विषय हा समजून घेणं गरजेचं आहे. तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता याच्यावर येणारा लोड, याच्यावर येणारी वाहतूक कोंडी याचं एक फार महत्त्वाचं कारण आहे. जर तुम्ही दक्षिणेपासून पाहत आलात, अगदी गोव्यापासून पाहत आलात तर सह्याद्रीच्या रांगांमध्ये पूर्व पश्चिम जाण्यासाठी दर पंचवीस ते तीस किलोमीटरवर घाट आहे. दर पंचवीस ते तीस किलोमीटरवर हा घाट आहे. मात्र बोरघाट म्हणजे आपला खंडाळा घाट ते माळशेज घाट हे पूर्व पश्चिम जाण्यासाठी जे अंतर आहे दर पंचवीस तीस किलोमीटरला असताना बोरघाट ते माळशेज घाट मात्र जवळपास पासष्ट किलोमीटरचं अंतर आहे आणि पासष्ट किलोमीटरमध्ये जायला यायला मध्ये एकही रस्ता नाही. स्वाभाविकपणे मराठवाड्यातून येणारी जी सगळी ट्रॅफिक आहे, मग ती फ्रेट वाहतूक असेल किंवा ती प्रवासी वाहतूक असेल, ही सगळी शिरूरवरून शिक्रापूरकडे येते, शिक्रापूरवरून तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्यानं ही तळेगावकडे किंवा पश्चिमेकडे, मग ती जे एन पी टीकडे असेल किंवा मुंबईकडे असेल, ही जात असताना हा एक फार मोठा चंक आहे आणि त्यामुळे याला एक पर्यायी रस्ता आपण सातत्याने याचा पाठपुरावा करतोय, तो म्हणजे कर्जत वाडा राजगुरुनगर शिरूर. मागे सुद्धा महाराष्ट्र सरकारकडे आपण याची विनंती केलेली आहे, केंद्र सरकारकडे आपण याची विनंती केली. हा रस्ता होणं हे तितकंच गरजेचं आहे, कारण आता जर तुम्ही डोळ्यासमोर सह्याद्रीच्या रांगा आणल्या, मध्ये तळेगाव चाकण शिक्रापूर हा एक रस्ता ठेवला, तर तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याच्या समजा आपण दक्षिण बाजूला म्हटलं तर दक्षिण बाजूला हा पुणे आउटर रिंग रोड जाईल आणि उत्तर बाजूने जर हा कर्जत वाडा राजगुरुनगर शिरूर हा रस्ता गेला तर मग दोन्ही बाजूनी पर्यायी रस्ते तयार होतील आणि तळेगाव चाकण शिक्रापूरवरचा हा लोड कमी होईल. आणि या सगळ्यासाठी जी ज्याला आपण एक सेंट्रल बॉडी म्हणतो ती त्या पद्धतीने और प्लॅनिंग बॉडी म्हणतो त्या पद्धतीने पी एम आर डीची फार महत्त्वाची भूमिका आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना पुन्हा विनंती आहे की आपल्या माध्यमातून हा पुढाकार घेतला जावा. त्याच पद्धतीनं पुणे नाशिक हायवेवरचे जे अनेक भूमिपुत्र आहेत, ज्यांना जेव्हा पी डब्ल्यू डीनं नॅशनल हायवेला रस्ता हस्तांतरित केला त्यावेळी पी डब्ल्यू डीनं नो ड्यूज लिहून दिलं, मात्र अनेक स्थानिक भूमिपुत्र असे आहेत की ज्यांच्या अजूनही जमीन अधिग्रहणाचा मोबदला मिळालेला नाही. पाच जूनला पी एम आर डीने या संदर्भात जबाबदारी घेतली होती की one window clearance system P M R D A जबाबदारी घेईल, मात्र पाच जूनपासून आज जवळपास पाच ऑक्टोबर होत आला तर पी एम आर डी एकडून या संदर्भात हालचाल दिसत नाही. त्यामुळं माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती की कृपया आपण पी एम आर डी एला जागं करा, कारण या चाकणच्या वाहतूक कोंडीमुळं सामान्य नागरिकांना त्रास होतोय, रुग्णांना त्रास होतोय. इतकंच नाही तर उद्या उद्योजक कंटाळले, उद्योगधंद्यांचं स्थलांतर सुरू झालं तर रोजगारावर, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असणाऱ्या व्यवसायांवर, या सगळ्यावर परिणाम होणार आहे. आणि आता चाकणकरांच्या सहनशीलतेचा आपण अंत पाहू नये अशी माझी विनंती आहे आणि खडबडून प्रशासनाला आपण सूचना द्याव्यात, प्रशासनाला खडबडून जागं करावं आणि या संदर्भातला कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन हा लवकरात लवकर घेऊन यावा, तर आणि तरच येणाऱ्या भविष्यकाळात, लगेच तर होणार नाही पण येणाऱ्या भविष्यकाळात चाकणची वाहतूक कोंडी सुटू शकेल. धन्यवाद. जय शिवराय.